आधी सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून वडाला फेऱ्या मारल्या आणि रात्री त्याच नवऱ्याची डोक्यात कुऱ्हाड घालून हत्या केली. लग्नानंतर नवऱ्याला सुपारी देऊन संपवण्याची मालिका सुरूच असताना आता आणखी एक धक्कादायक घटना सांगलीत घडली आहे. वटपौर्णिमेच्या रात्री पत्नीनं आपल्या पतीचा कुऱ्हाडीनं निर्घृण खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पतीसोबत होणाऱ्या शारीरिक संबंधांबाबत मनात असलेल्या भीतीमुळे तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजतंय. मध्यरात्री पती गाढ झोपलेला असताना त्याच्या डोक्यात जोरदार कुऱ्हाडीने वार केला गेला, त्यामुळे त्याला प्रतिकार करण्याची संधीही मिळाली नाही. या सततच्या कानावर पडणाऱ्या घटना बघता लग्न संस्था ह्या सपशेल गणल्यात असं म्हणायला काही आता हरकत नाही. पण मंडळी, सांगलीमध्ये नेमकं घडलंय काय तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणारे अनिल लोखंडे हे पेशानं गवंडी. त्यांची पहिली पत्नी वैशालीचं दोन वर्षांपूर्वी कॅन्सरनं निधन झालं. त्या घटनेनंतर अनिल यांचं आयुष्य एकटं पडलं होतं. पहिल्या लग्नापासून त्यांना काजल आणि शिवानी या दोन मुली आहेत, पण दोघींचं लग्न झालं असल्यामुळे ते आपल्या आपल्या संसारात व्यस्त आहेत. लोखंडे मात्र आपल्या गावच्या घरात एकटे राहत होते. आता एकटे राहत असल्यामुळे घरामध्ये जेवणाचे हाल, कोणीतरी बोलणारं नाही, म्हणून मग घरच्यांच्या आणि ओळखीच्या मंडळींच्या सल्ल्यानं त्यांनी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि थोड्याच दिवसात त्यांचं लग्न खटाव तालुक्यातल्या वडी गावातील राधिकासोबत जमलं. राधिकाला जन्मापासूनच गर्भाशयाशी पिशवी नव्हती, त्यामुळे तिचं आई होणं शक्य नव्हतं असं डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं. ही माहिती अनिल लोखंडेंना देखील लग्नाआधीच देण्यात आली होती. तेवीस मे रोजी मंदिरात राधिका यांच्यासोबत त्यांचा विवाह पार पडला. पण त्यांचं हे नातंच त्यांचा शेवट करणार आहे याची लोखंडे यांना तसूभरही कल्पना नव्हती. दहा जून वटपौर्णिमेचा दिवस. लोखंडे यांनी राधिकाला तिच्या मावस भावाच्या घरी सोडलं आणि रात्री साडेनऊच्या सुमारास अनिल तिला घेण्यासाठी गेला आणि दोघं घरी परतले. पण त्या रात्रीच राधिकाला लोखंडेसोबत शरीर संबंध ठेवायची इच्छा नव्हती, पण तो तिला बळजबरी करत होता. शेवटी त्यांच्यात वाद झाला आणि लोखंडे झोपी गेला. इकडे राधिका जागीच होती. तिला वाटत होतं की लोखंडे आज नाही तर उद्या तिच्यावर जबरदस्ती करेल. या भीतीनं राधिकाचं मन अस्वस्थ झालं. मग तिच्या डोक्यात भयंकर कल्पना शिरली. पाणी पिण्याचं कारण सांगून किचनमध्ये गेली आणि तिथून कुऱ्हाड घेऊन आली. झोपलेल्या अनिलच्या डोक्यावर तिनं कुऱ्हाडीने घाव घातला आणि जागच्या जागी त्यांचा खून केला. खून केल्यानंतर तिने आपल्या मावस भावाला गणेश दुबळेला फोन करून आपण काय केलं याची माहिती दिली. गणेश एकदम हादरून गेला. तो काही वेळ काहीच बोलू शकला नाही. भानावर आल्यावर त्यानं तातडीनं अनिल लोखंडे यांचे लहान भाऊ मुकेश लोखंडे यांना फोन लावला आणि घडलेली गोष्ट सांगितली. राधिकाचा फोन आला होता. ती म्हणाली की तिला खूप भीती वाटत होती म्हणूनच तिनं हत्या केली असं सांगून गणेशनं सगळं स्पष्ट केलं. ही धक्कादायक माहिती मिळताच लोखंडे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी धावत पळत घर गाठलं. दरवाजा उघडताच समोरचं दृश्य पाहून सगळ्यांची वाचाच बसली आणि लोखंडे हे घरात रक्ताच्या थरळ्यात पडलेले होते. डोक्यातून प्रचंड रक्त वाहत होतं. आजूबाजूच्या भिंतींवरही रक्तांचे डाग पडलेले होते.
त्यांना तात्काळ उचलून गाडीत टाकलं आणि हॉस्पिटलला नेण्यात आलं. कुपवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल लोखंडे यांच्या लहान भावानं मुकेश लोखंडे यांनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली होती. अनिल तानाजी लोखंडे यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. ही घटना रात्री साधारण साडेबाराच्या सुमारास घडली. पण मंडळी, सांगलीला हादरवणारी ही काही पहिली घटना नाही आहे. सांगलीत एक मन हेलावून टाकणारी आणि संतापजनक घटना समोर आली आहे. धर्मांतराच्या जबरदस्तीमुळे त्रस्त होऊन एका सात महिन्यांच्या गर्भवती आणि उच्चशिक्षित विवाहितेने स्वतःला संपवून घेतलंय. सांगली शहरातील यशवंतनगर परिसरात राहणाऱ्या ऋतुजा सुकुमार राजगे या महिलेनं सासरच्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या दबावाला कंटाळून स्वतःला संपवून घेतल्याचं समोर आलं आहे. विशेष म्हणजे ऋतुजा ही मृत्यूच्या वेळी सात महिन्यांची गरोदर होती. कुपवाड पोलिसांनी या प्रकरणी तिचा नवरा सुकुमार राजगे, सासरे सुरेश राजगे आणि सासू अलका राजगे यांना अटक केली असून त्यांना न्यायालयानं पोलीस कठोडी सुनावली आहे. ऋतुजा आणि सुकुमार यांचा विवाह दोन हजार एकवीस साली पार पडला होता. लग्नाच्या वेळी राजगे कुटुंब हिंदू धनगर असल्याचं सांगून विवाह केला होता. मात्र लग्नानंतर काहीच दिवसात राजगे कुटुंबीय ख्रिश्चन असल्याचं ऋतुजाच्या आणि तिच्या माहेरच्या मंडळींच्या लक्षात आलं. हे सत्य समजूनही ऋतुजानं कुटुंबासाठी हे सगळं स्वीकारत संसार सुरू ठेवला. परंतु काही काळानंतर नवरा, सासू आणि सासऱ्यांनी तिच्यावर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचा दबाव टाकायला सुरुवात केली. तुझ्या देवांना नमस्कार करू नकोस, आमच्यासोबत चर्चला चल, ख्रिश्चन धर्माचं पालन कर, अशा प्रकारचं मानसिक शोषण तिच्यावर होऊ लागलं. तिला जबरदस्तीने सांगली मिरज येथील चर्चमध्ये नेण्यात आलं. तिथल्या पास्टरांकडून देखील तिच्यावर मानसिक दबाव टाकला जात होता की तुमच्या घरातील अडचणी हिंदू धर्म पाळणाऱ्या सुनेमुळेच आहेत. ऋतुजानं हा संपूर्ण प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला होता. त्यांनी अनेकदा सासरच्यांना समजावून देखील सांगण्याचा प्रयत्न केला, पण सासू आणि सासऱ्यांनी हट्टच धरला की तिनं आपल्या सर्व हिंदू श्रद्धा सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारावा. या सततच्या त्रासाला आणि मानसिक छळाला कंटाळून अखेर ऋतुजानं आपल्या सात महिन्यांच्या गरोदर अवस्थेत स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. ऋतुजा ही एक शिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंबातील मुलगी होती. एम एस सी झालेली तरुणी एवढ्या मोठ्या शारीरिक आणि मानसिक स्थितीतही आत्महत्येपर्यंत पोहोचते, यावरून हे स्पष्ट होतं की तिच्यावर किती प्रचंड दबाव आणि छळ होता. तिच्या मृत्यूनंतर तिच्या आईवडिलांनी Kupwad M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे, जेणेकरून अशा घटना इतर कोणाच्याही घरात पुन्हा घडू नयेत. म्हणजे या दोन्ही घटनांनी सांगली सध्या सुन्न झाली आहे. सांगलीत वाढणाऱ्या या अशा गुन्हेगारी घटनांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.